डोंबिवलीतील म्हात्रे नगरमधील सुमारे साडेसहा हजार कुटुंब येत्या काही दिवसात बेघर होणार आहेत. कल्याण डोंबिवली महापालिकेचे खोटे कागदपत्र सादर करत महारेराचे प्रमाणपत्र मिळवणाऱ्या पासष्ट इमारती कारवाईच्या फेऱ्यात सापडल्या आहेत. मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर डोंबिवलीतील पासष्ट इमारती जमीनदोस्त होणार आहेत. यातील डोंबिवली कोपर येथील साई गॅलेक्सी या इमारतीमधील रहिवाशांची याचिका उच्च न्यायालयाने फेटाळल्यानंतर या सर्वच इमारतीमधील रहिवाशी हवालदिल झाले आहेत. आता या इमारतीवर कारवाईची टांगती तलवार लटकू लागल्याने आपण जायचे कुठे असा प्रश्न या रहिवाशांनी उपस्थित केला आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावे. मराठी माणसांचा वापर फक्त राजकारणापुरता केला जातो. संकटात असलेल्या मराठी माणसाकडे कोणीही लक्ष देत नसल्याची खंत देखील या रहिवाशांनी व्यक्त केली. अनधिकृत सिद्ध झालेल्या पासष्ट इमारतींमध्ये साडेसहा हजार कुटुंबांचे वास्तव्य आहे. साई गॅलेक्सी इमारत तीन विकासकांनी एकत्रित येऊन दोन हजार एकोणीस साली बांधली आहे. यानंतर रहिवाशांना अधिकृत कागदपत्र देत त्यांना ही घरे बत्तीस ते चौतीस लाखांच्या दरम्यान विकासकांकडून विकण्यात आली. दोन हजार तेवीस साली ही घरे अनधिकृत असल्याची नोटीस पहिल्यांदा रहिवाशांना प्राप्त झाली. याबाबत पालिकेत चौकशी करण्यात आल्यानंतर त्यांना समजूत काढणारी उत्तरे देण्यात आली. खोटी कागदपत्रे खरे भासवून लोकांना बिल्डर, अधिकारी आणि राजकीय मंडळींनी घरे विकून कोट्यावधी रुपये कमावले. त्या बिल्डर, अधिकारी आणि राजकीय मंडळींच्या संपत्ती जप्त कराव्यात आणि आमची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी काही रहिवाशांनी केली आहे. दरम्यान शेवटचा पर्याय म्हणून या रहिवाशांनी सर्वोच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावण्याचा निर्णय घेतला आहे. इथे त्यांच्या पदरात काय पडते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. मात्र जर कारवाई केली जाणार असेल तर तत्पूर्वी आपला मोबदला आपल्याला दिला जावा अशी विनंतीही रहिवाशांनी केली आहे.
अ, सर, काय नाव आहे तुमचं?
अ, नमस्कार, माझं नाव रोहन गमरे. सो ॲक्च्युली आम्ही दोन हजार एकोणीसमध्ये इथे घर घेतलं होतं. त्यावेळेला अंडर कन्स्ट्रक्शन घर होतं. त्याच्यानंतर आम्ही दोन हजार एकवीसमध्ये राहिलो. दोन हजार तेवीसमध्ये सडनली आम्हाला नोटीस येते की बिल्डिंग इलिगल आहे. के डी एम सीला विचारल्या विचारल्यानंतर त्यांच्याकडून काय रिस्पॉन्स नाही आला. त्याच्यानंतर चोवीसमध्ये आम्हाला दुसरी नोटीस आली, बेसिस ऑन जे हायकोर्टामध्ये वर्डिक्ट आलं एकोणीस नोव्हेंबरला की तुम्हाला डिमॉलिश करायचं आहे. त्या बेसिसवरती आम्ही हायकोर्टामध्ये धाव घेतली होती. स्टार्टिंगला आम्हाला अ, तीन फेब्रुवारीपर्यंत स्टे भेटला होता, बट स्टे नंतर कालची आमची फायनल वर्डिक्ट जी आली किंवा जो निकाल आला त्याच्यामध्ये हायकोर्टामध्ये आमची जी केस आहे ती त्यांनी रिजेक्ट केली, स्टेटिंग की ऑलरेडी जी केस क्लोज झाले त्याच्यावरती तुम्ही काय करू शकत नाही आणि या सगळ्यांमध्ये जी चुकी आहे ती ॲक्च्युली घर मालकांची आहे, कारण त्यांनी जी घरं घेतली ती स्वस्तात घेतली, कमी खर्चामध्ये घेतली किंवा अ, ही जी फसवणूक जी झाली त्याच्यामध्ये बाकी कुणाचं नाव असं आलं नाही की बिल्डर असतील किंवा के डी एम सी असेल, ते न करता डायरेक्टली पूर्ण जो ब्लेम आहे तो आमच्यावरती.
आता काय मागणी असणार आहे तुमची?
आत्ताच्या घडीला सिम्पल एक मागणी आहे की एकतर स- आपले मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील, त्यांनी यांनी निकर्षाने ह्याच्यावरती लक्ष द्यावं, कारण आज मराठी माणूस आहे. आजला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणतात की मराठी माणसाला तुम्ही मुंबईला परत घ्यायचं आहे. आत्ताच्या घडीला आम्ही कल्याण डोंबिवलीवरून आम्हाला अशी वेळ आली की आम्हाला परत गावी जावं लागतं.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.